नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर नगर परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 2 सर्वसाधारण ब मध्ये सामाजिक कार्यकर्त्या तसेच वरदहस्त नवदुर्गा महिला मंडळाच्या सर्वेसर्वा सौ आम्रपाली सरदार कारंडे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी आतापर्यंत वरदहस्त नवदुर्गा महिला मंडळाच्या माध्यमातून भरपूर कामे केली आहेत. यासह 2019मध्ये महापूर आणि कोरोना काळामध्ये शहरासह आसपासच्या परिसरात सर्वांना सढळ हाताने मदत केली आहे. महापुरात अडकलेल्या पूरग्रस्तांना तसेच स्थलांतरित झालेल्या नागरिकांना आणि कोरोना काळात अत्यावश्यक सेवा देत असताना दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा त्यांनी केला आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना वेळेवर मदत उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे महिला वर्ग त्यांना निवडणूक लढवावी अशी मागणी करीत आहे. वरदहस्त नवदुर्गा महिला मंडळाच्या माध्यमातून सौ आम्रपाली कारंडे व त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते उद्योगपती सरदार कारंडे यांनी जनमानसात आपली ओळख निर्माण केली आहे. सौ आम्रपाली कारंडे यांना त्यांच्या सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आदर्श समाजसेविका म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. तसेच त्यांचे पती सरदार कारंडे हे स्वतः सामाजिक क्षेत्रासह त्यांनी त्यांच्या उद्योग व्यवसायात गरजू व सर्वसामान्य कष्टकरी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. सौ आम्रपाली कारंडे या वार्ड क्रमांक 2 मधून इच्छुक असून त्यांच्या कार्याचा विचार करून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून नेत्यांनी सौ कारंडे यांच्या कार्याचा व जनसंपर्काचा विचार करून उमेदवारी द्यावी अशी मागणी या प्रभागातील नागरिकांमधून होत आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.